नुकताच दहावी आणि बारावीचा निकाल लागलेला आहे. सर्व पालकांना असू दे किंवा विद्यार्थ्यांना असू दे, एकच प्रश्न पडलाय की आता पुढे काय? खरी कसरत बघायला गेलं तर आता सुरुवात झालेली आहे. यानंतर कशात आपण सुरुवात करायची, कोणतं करिअर निवडायचं, त्याचबरोबर आपल्याला ज्याच्यात आवड आहे त्या क्षेत्रात जर आपल्याला करिअर करायचं असेल तर काय करावं, असे अनेक प्रश्न पालकांना आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांना पडलेले असतात. नमस्कार, मी काजल, Awaj News Network मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. अनेक प्रश्न आपल्याला पडलेले आहेत की करिअर करायचं नेमकं कुठल्या क्षेत्रामध्ये, आपल्याला आवड आहे त्या आवड त्या आवडीनुसार आपण कोणतं करिअर निवडायचं, असे अनेक प्रश्न सर्वांना पडलेले आहेत. या संदर्भात आता आपल्या सोबत आहेत प्रशांत अकॅडमीचे संस्थापक प्रशांत सर. नमस्कार सर.
नमस्कार मॅम.
अ, सर, सर्वात प्रथम तुम्ही तुमची ओळख सांगा, कसं काय, कुठलं म्हणजे कोणत्या क्षेत्रातनं तुम्ही सुरुवात केली, काय वगैरे. आणि आपण बघायला गेलो तर विद्यार्थ्यांना अनेक प्रश्न पडलेले असतात, त्या संदर्भात आपण चर्चा करणारच आहोत. सर्वात प्रथम तुम्ही तुमची ओळख सांगा.
Thank you madam. मी माझं नाव प्रशांत पाटील. मी अ, शहापूर येथेच राहतो आणि अ, मी एम बी ए फायनान्स केलं.
हम्म.
त्याच्यानंतर अ, मी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत होतो. तर त्याच्यातूनच मी एल आय सीमध्ये ऑफिसर होतो. बँक पी ओच्या पण ऑफिसरची एक्झाम मी पास झालेलो. त्याच्यानंतर अ, मी एम पी एस सी परीक्षा असेल, S S C staff selection असेल, सी जी एल, अशा खूप साऱ्या परीक्षा मी देत होतो आणि अ, त्याचे मेन्सचा टप्पा असेल, मुलाखतीच्या टप्प्यापर्यंत मी जात होतो. पण अ, त्याच्यानंतर दोन हजार पंधरा साली मी स्वतःची प्रशांत अकॅडमी चालू केली की ज्याच्यातून अ, मुलांना स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन मिळावं आणि त्याच्यातून माझे बरेचसे विद्यार्थी, स्पेशली शहापूर तालुक्यातून खूप सारे विद्यार्थी पास झालेले आहेत.
अच्छा,
कोण डेप्युटी कलेक्टर आहे, कोण पी एस आय आहे, अ, तर कोण ट्रेझरीमध्ये आहे, ट्रेझरी डिपार्टमेंट असेल, कोण बी एम सीमध्ये आहे, कोण पोलीस खात्यात आहे. अशा वेगवेगळ्या खात्यांमध्ये माझे जवळजवळ चारशेच्या वर विद्यार्थी पास झालेले आहेत. त्याच्यानंतर मी अ, कल्याण येथे, कल्याण, ठाणा आणि दादर इथे मी ती अ, जवळजवळ सात वर्ष, दोन हजार जवळजवळ सतरा ते तेवीस असं सात वर्ष मी तिथे पृथ्वी अकॅडमी नावाने माझे M P S C U P S सीचे क्लासेस होते. आणि ह्या वर्षी मी पुन्हा अ, माझं स्वतःचं प्रशांत अकॅडमी नावाने क्लासेस चालू केलेले आहेत आणि त्याच्या
म्हणजे प्रशांत अकॅडमीच्या आधी पृथ्वी अकॅडमी असं नाव.
हो होतं आणि मी ते चालू केलेले आहेत. आणि त्याचा माझा मूळ हेतू हाच आहे की सर्वसामान्य विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन मिळावं, करिअर गायडन्स व्हावं. त्याचप्रकारे अ, खूप साऱ्या मुलांना आफ्टर ग्रॅज्युएशन म्हणा किंवा अंडर ग्रॅज्युएट लेवलला दिशा नसते, तर त्याच्यासाठी मी माझं स्वतःचा ऑनलाईन प्लॅटफॉर्म चालू केलेला आहे, जो तुम्ही यूट्यूबला प्रशांत अकॅडमी नावाने सर्च केलं तर मिळेल. त्याच्यावर मी मुलांना मोफत मार्गदर्शन करत असतो आणि अ, नवीन नवीन ज्या पण ॲडव्हर्टाइजमेंट्स येतात, अ, परीक्षा येतात, त्याची मी माहिती शॉर्टमध्ये त्याच्यामध्ये टाकत असतो.
नक्कीच सर, आपण बघायला गेलो की आता नुकताच दहावीचा आणि बारावीचा निकाल लागलेला आहे.
बरोबर.
दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला आहे की सायन्स, कॉमर्स, आर्ट्स किंवा मग आपल्याला कोणत्या क्षेत्रामध्ये करिअर करायचं त्यासाठी पहिलं पाऊल काय उचललं पाहिजे.
बरोबर. काय?
आणि त्याचबरोबर बारावीच्या विद्यार्थ्यांना प्रश्न पडलाय की कॉमर्स झालंय, मग कॉमर्समध्ये आपण बारावी नंतर काय करू शकतो किंवा सायन्समध्ये काय करू शकतो, आर्ट्समध्ये काय करू शकतो, काय सांगाल याबद्दल?
बरोबर. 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 आता बघा, अ, मी स्पेशली मॅडम दहावीचं आधी सांगतो आणि मग बारावीचं सांगतो.
चालेल.
बघा, दहावीनंतर अ, काय होतं की दहावीनंतर नक्की काय करावं, तर विद्यार्थी आणि पालक पण संभ्रमावस्थेत असतात. चांगले चांगले एज्युकेटेड पॅरेंट्स पण मला विचारत असतात की सर नक्की काय करावं. तर याच्यामध्ये बघा, अ, सुरुवात आपण बेसिकपासून करूया. तर काही मुलांना लवकरच जॉब जॉब ऑपॉर्च्युनिटी हवी असते, जसं का टेक्निकल क्षेत्रामध्ये जायचं असतं, तर ती मुलं दहावीच्या बेसवर I T आयला जात असतात.
बरोबर.
I T I तुम्ही दहावी आणि बारावी अशा दोन बेसवर जात असतात. त्याचप्रमाणे काही मुलींना दहावीनंतर काही शॉर्ट कोर्सेस आहेत, म्हणजे नर्सिंगचे प्रायव्हेट कोर्सेस आहेत, ते शॉर्ट कोर्सेस करून त्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जॉबला जाऊ शकतात. त्याच्यानंतर काही स्ट्रीम्स आहेत, म्हणजे फॉर एक्झाम्पल काही मुलांना इंजिनिअरिंग स्ट्रीम निवडायची असेल, इंजिनिअरिंगमध्ये वेगवेगळ्या शाखा आहेत, मग त्याच्यामध्ये सिव्हिल आहे, मेकॅनिकल आहे, कम्प्युटर आहे, I T आहे, त्याचबरोबर इन्स्ट्रुमेंटेशन आहे, अशा वेगवेगळ्या शाखा आहेत. मग दहावीनंतर तुम्ही डिप्लोमाला जाऊ शकता. तर तीन वर्षाचा डिप्लोमा कोर्स तुम्ही केला तर तुम्हाला कुठल्याही चांगल्या कंपनीमध्ये तुम्ही चांगलं तुम्ही नॉलेज घेतलं तर तुम्हाला तिथे रोजगाराची अपॉर्च्युनिटी मिळू शकते. आणि त्याच्यानंतर महत्त्वाच्या तीन शाखा आहेत दहावीनंतर मुलं प्रेफर करतात, त्या आहेत स्पेशली आर्ट्स आहे, कॉमर्स आहे आणि सायन्स आहे. आर्ट्सला आपण कला शाखा म्हणतो, कॉमर्सला वाणिज्य आणि सायन्सला आपण विज्ञान शाखा म्हणतो. तर आर्ट्समधून तुम्हाला अकरावी बारावी आर्ट्स करायला लागेल. सेम वे कॉमर्स अकरावी बारावी कॉमर्स, सायन्सला अकरावी बारावी सायन्स करायला लागेल आणि त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला ग्रॅज्युएशन करायला लागेल, म्हणजे बॅचलर डिग्री मिळवायला लागेल. तर ती बी एची मुलं बॅचलर इन आर्ट्समध्ये मिळवतील, कॉमर्सची मुलं बॅचलर इन कॉमर्स आणि सायन्सची मुलं बॅचलर इन सायन्स. पण सायन्स नंतर जास्त अपॉर्च्युनिटी तुम्हाला राहतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला मेडिकल क्षेत्रामध्ये जायचं आहे, इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये जायचं आहे, किंवा नर्सिंग म्हणजे जी एन एम वगैरे किंवा बी एस सी नर्सिंग वगैरे करायचं आहे, किंवा आर्किटेक्ट व्हायचं आहे तुम्हाला, किंवा हॉटेल मॅनेजमेंट करायचं आहे, किंवा अशा खूप साऱ्या ज्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत त्या बारावी सायन्स नंतर जास्त ओपन अप होतात.
ते सायन्स
आर्ट्स नंतर मग काय होतं, तुम्हाला एकतर बारावी आर्ट्स केल्यानंतर तुम्हाला एफ वाय, एस वाय आणि टी वाय असं आर्ट्समध्ये केल्यानंतर मग तुम्ही जे लास्ट इयर आहे ते तुम्ही हिस्ट्री असेल म्हणजे इतिहास असेल, भूगोल असेल, पॉलिटिकल सायन्स असेल, सायकोलॉजी असेल, सोशोलॉजी असेल, अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये तुम्ही आर्ट्स मधून ही डिग्री पदवी मिळू शकता. त्याच्यानंतर कॉमर्समध्ये उलट स्पेशलायझेशन आहेत, म्हणजे कॉमर्समध्ये प्लेन कॉमर्स आहे, अकाउंटिंग फायनान्स आहे, आता बॅ बॅ हे बी बी ए बोलतात त्याला, अशा खूप सारे वेगवेगळे कोर्सेस आहेत. त्याच्यानंतर काही मुलांना ॲडव्हर्टाईज आणि जर्नलिझममध्ये जायचं आहे, मग त्यांच्यासाठी B M bachelor in mass media म्हणजे बी एम एम हा कोर्स आहे.
हम्म. ह्या बारावीच्या बेसिसवर.
काय बारावी नंतर बारावी नंतर बारावी नंतर तुम्ही तो केला तर तुम्ही बी एम एम केलं तर लास्ट इयर स्पेशलायझेशन असतं. एक तर तुम्ही ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये करा, नाहीतर तुम्ही मास मीडियामध्ये करा. आता आपल्याकडे इलेक्ट्रॉनिक्स चॅनल्स खूप आहेत किंवा न्यूज मीडिया, प्रिंट मीडिया आहे. आता तर स्वतः यूट्यूब ब्लॉगर्स आलेले आहेत की जे स्वतः किंवा यूट्यूब जर्नलिस्ट आहेत का जे स्वतःचे व्ह्यूज मांडत असतात.
हो हो.
तर ह्या मुलांनी बी एम एम केलं तरी चांगलं आहे, म्हणजे मास मीडिया. त्याच्यानंतर बघा, समजा तुम्ही सायन्समध्ये गेला तर अकरावी बारावी सायन्स केल्यानंतर तुम्ही बी एस सीला जाऊ शकता. बी एस सीमधून तुम्ही केमिस्ट्रीमध्ये बॅचलर डिग्री मिळवू शकता, फिजिक्स किंवा मॅ मॅथ्समध्ये मिळू शकता. त्याच्यानंतर बायोटेक्नॉलॉजी आहे, बायो एन्व्हायरमेंट सायन्स आहे, असे खूप साऱ्या वेगवेगळ्या स्ट्रीम्स आहेत सायन्समध्ये. पुन्हा त्याच्यानंतर समजा एखाद्या विद्यार्थ्याने बारावीला एखाद्याला इंजिनिअरिंगला जायचं आहे तर त्यांना दोन ऑप्शन असतात. म्हणजे त्या विद्यार्थ्याने बा अकरावी बारावी सायन्सपासून अभ्यास चालू केला आणि बारावी सायन्सला त्यांनी जे डबल ईची एक्झाम दिली तर तो ज्या आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीज आहेत वेगवेगळे, म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये मुंबई आहे, कानपूर आहे, खरगपूर आहे, असे वेगवेगळे जे इन्स्टिट्यूट्स आहेत का जे टॉपमोस्ट इन्स्टिट्यूट पकडले जातात टेक्नॉलॉजीमधले, तर तिथे मुलांना जे डबल ई त्यांनी मेन्स आणि ॲडव्हान्स दिली आणि मेरिटमध्ये आले तर त्यांना ॲडमिशन मिळतं. आणि समजा त्यांचं त्यांना तिथे नाही मिळालं ॲडमिशन तर ते Maharashtra engineering C E T देऊ शकतात.
अच्छा.
Maharashtra engineering C E T दिली तर त्यांना मुंबईतलं एखादं चांगलं कॉलेज मिळू शकतात, किंवा मुंबईमध्ये जे पण गव्हर्नमेंट कॉलेज आहेत महाराष्ट्रामध्ये किंवा जे प्रायव्हेट अनएडेड कॉलेज आहेत इंजिनिअरिंगचे, तिथे ॲडमिशन मिळवण्यासाठी त्या विद्यार्थ्यांना Maharashtra engineering C E T द्यायला लागते. मग त्याच्या मेरिटनुसार त्यांना इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळत असतं. आता बघा, आपण सुरुवातीला बघितलेलं की दहावीनंतर डिप्लोमा, तर ज्या ज्या मुलांनी डिप्लोमा कंप्लीट केलाय तर त्या मुलांना बीला म्हणजे बॅचलर ऑफ इंजिनिअरिंगला डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन मिळत असतं.
बरोबर. हम्म.
मग ज्या मुलांनी तीन वर्षाचा डिप्लोमा केलाय आपण त्यांना बॅचलर डिग्री घ्यायची आहे म्हणजे बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग, तर ते ह्या बारावी नंतर जे चार वर्षाचं इंजिनिअरिंग आहे त्याच्या डायरेक्ट सेकंड इयरला येतात.
हम्म हम्म.
ते सेकंड, थर्ड आणि फोर्थ असं तीन वर्ष कंप्लीट झाल्यावर त्यांना सुद्धा बॅचलर डिग्री मिळत असते.
अनेक विद्यार्थ्यांना दहावीला चांगली टक्केवारी असली की ते I T I मध्ये ऍडमिशन घेतात, पण I T I केल्यानंतरही ते डिग्री वगैरे घेतात, त्याची प्रोसेस काय असते?
ओके, बरोबर. I T I बघा, I T I हे वेगवेगळ्या इयर्सचे असतात आणि काही छोटे असतात, क- कमी वर्षाचे असतात, काही मोठ्या वर्षाचे असतात.
हम्म.
तर I T I केल्यानंतर पण तुम्ही डिग्रीला जाऊ शकतात. खूप म्हणजे फॉर एक्झाम्पल काही मुलांची घरची परिस्थिती बिकट असते, मग ती मुलं जॉब करता करता एज्युकेशन घेऊ शकतात.
हम्म.
मग ते अकरावी बारावी आर्ट्समध्ये करून नंतर त्यांनी वाय सी एमतून त्यांनी कला पदवी मिळवू शकतात. किंवा कधी कधी गव्हर्नमेंटच्या नियमानुसार त्यांना डायरेक्ट सेकंड इयरला सुद्धा ग्रॅज्युएशनला ॲडमिशन मिळत असतं. म्हणजे जसं फॉर एक्झाम्पल डिप्लोमा केलं तुम्ही, समजा दहावीनंतर कोणी डिप्लोमा केला तर कधी कधी गव्हर्नमेंटचा जी आर आला तर त्या मुलांना डायरेक्ट सेकंड इयरला वाय म्हणजे डिस्टन्स एज्युकेशनमध्ये ॲडमिशन मिळत असतं. मग तिथून पण ते डिग्री घेऊन मग नंतर स्पर्धा परीक्षा वगैरे देऊ शकतात, कारण मोस्ट ऑफ ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्यांना एलिजिबिलिटी ही ग्रॅज्युएशन आहे. मग I I I टीवर I T आयवर तुम्ही सर्वप्रथम जॉब घ्या, नंतर तुम्ही बॅचलर डिग्री मिळवा, कुठलीही मिळवा, कला शाखेतली मिळवा किंवा distance education Y C M एतून मिळवा आणि नंतर तुम्ही तुमचं एज्युकेशन अपग्रेड करू शकता किंवा पोस्ट अपग्रेडेशनसाठी तुम्ही एक्झाम देऊ शकता.
ग्रॅज्युएशन. अनेक विद्यार्थी दहावीनंतर कॉमर्सकडे वळतात, पण कॉमर्स म्हटल्यानंतर फक्त बँकिंग लाईन असं असतं की त्याच्यामध्ये पण काही ऑप्शन आहेत?
बरोबर. बघा, कॉमर्स हे खूप मोठी क्षेत्र, म्हणजे जसं आपलं आपण मुंबई हे फायनान्शियल हब बोललं जातं, म्हणजे फायनान्शियल सिटी ऑफ इंडिया, तर आपल्याकडे उलट सगळ्यात जास्त अपॉर्च्युनिटीज आहेत, कारण आपला ठाणे जिल्हा हा जवळ आहे मुंबईच्या. तर बँकिंग क्षेत्र बँकिंग क्षेत्र आहे, त्याचप्रमाणे अकाउंटिंग फायनान्स आहे, त्याच्या त्याचप्रमाणे कंपनी सेक्रेटरिएट आहेत, अशा खूप साऱ्या अपॉर्च्युनिटी. काही हुशार मुलं असतील त्या ॲक्च्युअरी ॲक्च्युअरी सायन्स ते त्याच्यामध्ये ते अभ्यास करू शकतात, काही फायनान्शियल ॲनालिस्ट म्हणून काम करू शकतात. आपल्याकडे B S C N S E म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आहे, ना नॅशनल स्टॉक एक्सचेंज आहे, त्याच्या एक्झाम्स देऊन मुलं शेअर मार्केटमध्ये काम करू शकतात. पुन्हा फायनान्शियल ॲडवायझर म्हणून काम करू शकतात, म्युच्युअल फंड ॲडवायझर म्हणून काम करू शकतात किंवा स्वतःची एखादी ते ब्रोकिंग फर्म चालवू शकतात किंवा एखादी ब्रोकिंगची फ्रँचायझी घेऊन पण ते काम करू शकतात. त्याचप्रमाणे बघा, कॉमर्स ह्या क्षेत्रानंतर समजा एखाद्या मुलाने प्लेन कॉमर्स केलं, बी कॉम केलं किंवा बी एम एस केलं, बॅचलर इन मॅनेजमेंट स्टडीज केलं आणि त्याच्यानंतर त्याने दोन वर्षाने M B A M B एसाठी entrance दिली, Maharashtra M B A C E T होते, तर तिथे त्याने एम बी एमधून फायनान्स केलं किंवा एम बी एमधून मार्केटिंग केलं किंवा एम बी एमधून एच आर केलं, एम बी एमधून ऑपरेशन सिस्टम केलं, असे पाच प्रकारच्या मॅनेजमेंट डिग्रीज दिल्या जातात आपल्याकडे.
हम्म, बी कॉम.
तर त्यालाही चांगलं करिअर ऑप्शन आहे. पण बघा, कॉमर्सच्या मुलांना चार्टर्ड अकाउंटंट हे एक चांगलं आहे, पुन्हा कंपनी सेक्रेटरी आहे, पुन्हा मी जसं तुम्हाला म्हणालो की आपल्याकडे N S C B S सीच्या एक्झाम्स असतात ते आहे, पुन्हा ॲक्च्युअरी सायन्स आहे, असे खूप सारे क्षेत्र आहेत. इन्शुरन्स सेक्टर खूप मोठा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचे मोस्ट ऑफ हेड ऑफिस आपल्या ठाणा मुंबईमध्ये आहेत, मुंबईमध्ये आहेत. तर मुलांना जॉब ऑपॉर्च्युनिटी खूप आहे कॉमर्स करून. पण तुम्ही वेल फोकस्ड केलं हे म्हणजे बारावीनंतर तुम्ही तेरावीपासूनच वेल फोकस्ड राहिलाय किंवा बँकिंगचे पण आता शॉर्ट टर्म डिप्लोमाज येतात किंवा त्याच्या जोडीला तुम्ही ग्रॅज्युएशन करता करता तुम्ही टॅली केलं, तुम्ही एक्सेलवर चांगली कमांड घेतली, तर तुम्ही जेव्हा इंटरव्ह्यूला जाता थोडा ॲप्टिट्यूडची तुम्ही सवय करून घेतली तर आपल्याकडे कसं K P O B P Os आहेत खूप सारे.
K P O B P Os म्हणजे काय, तर नॉलेज प्रोसेस आउटसोर्सिंग. म्हणजे खूप साऱ्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, त्यांचे फायनान्शियल सोल्युशन्स आपल्या म्हणजे ऐरोली असेल किंवा अंधेरी असेल इथे इथून ते ऑपरेट केले जातात. मग तिथे तुमचं समजा कॉमर्स बॅकग्राऊंड आहे, थोडीफार इंग्लिशवर तुमची कमांड आहे, ॲप्टिट्यूड टेस्ट तुम्ही क्लिअर करत असाल तर तुम्हाला तिथे पण चांगल्या जॉब ऑपॉर्च्युनिटी ह्या मिळत असतात.
अ, नक्कीच काही विद्यार्थ्यांची घरची परिस्थिती ही नाजूक असते आणि अशा विद्यार्थ्यांना डॉक्टर असो किंवा आणि कुठल्या क्षेत्रामध्ये जर करिअर करायचं असेल तर याच्यासाठी फायदा काय असेल जर हालाती म्हणजे घरची.
बरोबर. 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 हो. बरोबर, बरोबर. बरोबर. स्पेशली आपल्या ग्रामीण भागामध्ये हा विषय खूप आहे, कारण आपल्याकडे म्हणजे बिलो पॉवर्टी इन्कमवाले लोक जास्त आहेत किंवा आपल्याकडे दरडोई उत्पन्न कमी असणारी लोक जास्त आहेत.
हं. हं. म्हणजे अशा काही संस्था आहेत का किंवा मग अ, कुठल्या शासकीय योजना वगैरे त्यांना लागू होतात का?
बरोबर. हो. बघा, आता सध्या शासनाने खूप साऱ्या स्कीम्स, योजना राबवत आहेत.
हं.
स्पेशली ओबीसी मुलांसाठी महाज्योती आहे, ओपनच्या मुलांसाठी सारथी आहे, एस सी मु एस सी मुलांसाठी बार्टी आहे, पुन्हा एकलव्य याच्या शेड्यूल ट्राईब मुलांसाठी आहे, तर किंवा प्रोजेक्ट ऑफिस असतात.
हं.
तर इथून काय केलं जातं, स्पेशली अकरावी म्हणजे जसं तुम्ही म्हणाले की आता कोणाला एअर होस्टेस व्हायचं आहे किंवा कोणाला समजा डॉक्टर इंजिनियर व्हायचं आहे, तर त्याच्यासाठी मिळणारं जे गायडन्स आहे किंवा कोणाला फॉरेनमध्ये शिकायला जायचं आहे, तर ते इथून तुम्हाला ह्या संस्था तुम्हाला मदत करत असतात.
हं.
पुन्हा बघा, फॉर एक्झाम्पल तुम्हाला I I टीची एंट्रन्स द्यायची I J double E mains, J double E advance, किंवा तुम्हाला नीटची परीक्षा द्यायची आहे का ज्याच्यातून तुम्हाला M B B S, B D S, B M S व्हायचं आहे, तर त्या परीक्षांचं पण गायडन्स म्हणजे फ्री गायडन्स, म्हणजे तुम्हाला आधी रजिस्ट त्या त्यांच्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला रजिस्टर करायला लागेल, तर ते दोन वर्षाचं तुम्हाला फ्री गायडन्स ह्या संस्था देत असतात आणि तेही क्वालिटी गायडन्स असतं.
अच्छा. हं. अच्छा.
इवन गव्हर्नमेंट एक्झामसाठी पण ह्या संस्था मुलांना मानधन प्लस ट्रेनिंग असं दोन्ही देत असतात. बुक्स घ्यायला पण मद हे हेल्प करतात, त्याचप्रमाणे कोचिंगची पण हेल्प शासन करत असतं.
नक्कीच अनेक विद्यार्थ्यांचं असं स्वप्न असतं की मला गव्हर्नमेंट जॉबला लागायचंय, त्यासाठी काही जण आर्ट्सला ऍडमिशन घेतात आणि मग त्याच्यानंतर स्टडीज चालू करतात.
बरोबर. बरोबर.
पण या व्यतिरिक्त काय ऑप्शन आहे किंवा मग ती स्टडी कशी करायची?
ओके. आता बघा, सर्वात प्रथम मी दोन तीन डाऊट्स क्लिअर करतो. म्हणजे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना अजून हे माहीत नाहीये, म्हणजे आधी मी लहान होतो तेव्हा पण असं सांगितलं जायचं की कॉमर्स असेल तोच बँकेत जाईल, तर हा सर्वात मोठा आपल्याकडे गैरसमज आहे.
हं. येस.
तर एनी स्ट्रीम ग्रॅज्युएशन म्हणजे एनी स्ट्रीम ग्रॅज्युएशन म्हणजे तुम्ही बी ए असाल, बी कॉम असाल, बी एस सी असाल, इंजिनियर असाल, डॉक्टर असाल, तर तुम्ही कोणीही बँकिंगची एक्झाम देऊ शकता.
बरोबर.
आता बघा, ह्या परीक्षांना एक एक स्ट्रक्चर आहे. म्हणजे बँकिंग एक्झाममध्ये तुम्ही बँक ऑफिसर म्हणजे त्याला पी ओ असं बोललं जातं, प्रोबेशनरी ऑफिसर, पुन्हा क्लर्क असतं म्हणजे त्याला लिपिक असं बोललं जातं.
हं.
ह्या एक्झाम्स निघतात. मग ह्या एक्झाम कोणाकोणाच्या निघतात, तर जवळजवळ I B P S नावाचं एक इंडियन बँक पर्सनल सिलेक्शन नावाचं आपलं सेंट्रल गव्हर्नमेंटचं एक कमिशन आहे.
हं.
ते काय करतं, जेवढ्या पण आपल्याकडे नॅशनलाइज बँक आहेत, मग त्याच्यात बँक ऑफ बरोडा असेल, बँक ऑफ इंडिया असेल, सेंट्रल बँक ऑफ इंडिया असेल, पंजाब अँड सिंध असेल, अशा जेवढ्या पण नॅशनलाइज बँक आहेत त्यांची कॉमन ती ऑफिसरची आणि क्लर्कची अशा दोन एंट्रन्स एक्झाम घेतल्या जातात.
हं.
तर त्याचप्रमाणे आपलं रेल्वेचं जे डिपार्टमेंट आहे इंडियन रेल्वे, तर ते एन टी पी सी म्हणजे नॉन टेक्निकलच्या अंडर एक एक्झाम घेते. तर त्या नॉन टेक्निकलमध्ये कोणत्या पोस्ट असतात, तर त्याच्यामध्ये ते असिस्टंट स्टेशन मास्तर होऊ शकतात, रेल्वे ऑडिटर होऊ शकतात, त्याच्यानंतर ते विद्यार्थी टी सी होऊ शकतात, तिकीट चेकिंग, बुकिंग क्लर्क होऊ शकतात, मोटरमन, गुड्स गार्ड्स, असे ज्या सगळी पदं आहेत ती रेल्वेच्या एन टी पी सीमधून भरली जातात. त्याच्यानंतर आणखीन एक परीक्षा आहे जिला आपण स्टाफ सिलेक्शन कमिशन असं म्हणतो. तर त्या स्टाफ सिलेक्शन कमिशनमधून दरवर्षी लाखो पदं भरली जातात. तर ती तीन टप्प्यात भरली जातात. एक एक परीक्षा आहे सी जी एल, का ज्याला आपण कंबाईंड ग्रॅज्युएट लेवल असं बोलतो, का जी परीक्षा मुलं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर देऊ शकतात. एक एक्झाम आहे जिला आपण सी एच एस एल असं बोलतो, का जी परीक्षा मुलं बारावी पास झाल्यानंतर देऊ शकतात. आणि एक एक्झाम आहे एम टी एस, ज्याला आपण मल्टीटास्किंग बोलतो, जी परीक्षा मुलं दहावी पास झाल्यावर देऊ शकतात. तर या सर्व परीक्षांमधून सेंट्रल गव्हर्नमेंटची रिक्रुटमेंट होते. आता <clears throat> सी जी एलमध्ये रिक्रुटमेंट कोणाची होते, तर इन्कम टॅक्स इन्स्पेक्टर असतील किंवा जे सेंट्रल गव्हर्नमेंटचं सेक्रेटरिएट ऑफिस आहे तिथे असणारे जे असिस्टंट सेक्शन ऑफिसर आहेत त्यांची रिक्रुटमेंट सी जी एलमधून होते. त्याच्यानंतर सी एच एस एलमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटचा जो क्लरिकल स्टाफ आहे तो रिक्रूट केला जातो आणि एम टी एसमधून सेंट्रल गव्हर्नमेंटचा जो ऑफिस स्टाफ आहे तो रिक्रूट केला जातो. तर अशा प्रकारे म्हणजे माझा सांगण्याचा उद्देश हाच आहे की तुमची स्ट्रीम कोणतीही असू दे, बी ए असू दे, बी कॉम असू दे, बी एस सी असू दे, तुम्ही ह्या सगळ्या परीक्षा देऊ शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही एम पी एस सीच्या परीक्षा आहेत, यू पी एस सीच्या परीक्षा आहेत, ज्याच्यातून तुम्ही सनदी अधिकारी होऊ शकता, I A S I P S म्हणा किंवा deputy collector D Y S P म्हणा किंवा P S I S T I, साधं एम पी एस सीमध्ये क्लर्क म्हणा, तलाठी म्हणा, तर ह्या सर्व परीक्षांना ना अभ्यास एकच आहे. मग याच्यासाठी माझं वैयक्तिक मत असं आहे की विद्यार्थ्यांनी तेरावीपासून ह्या परीक्षांचा हळूहळू अभ्यास चालू करावा. तेरावी, चौदावी, पंधरावी ही तीन वर्षांमध्ये इतका अभ्यासाचा लोड नसतो विद्यार्थ्यांवर आणि घरातून त्यांना अभ्यासाला सपोर्ट असतो. तर ही तीन वर्ष त्यांनी प्रॉपर युटिलाइज केली. ह्या परीक्षांना असणारा जो स्ट्रक्चर आहे म्हणजे महत्त्वाचे विषय आहेत, मॅथ्स आहे, रिझनिंग आहे, इंग्लिश लँग्वेज आहे, त्याच्यानंतर थोडं जी के असतं, करंट अफेअर्स असतं, असे तीन चार टॉपिक त्यांनी व्यवस्थित केले तेरावीपासून, तर ते वयाच्या एकविसाव्या म्हणजे ग्रॅज्युएशन एकविसाव्या वर्षी झाल्या झाल्या पहिल्या प्रयत्नामध्ये ह्या परीक्षा ते पास होऊ शकतात. माझे खूप सारे विद्यार्थी आहेत की जे चौदावीपासून अभ्यास करत होते, तर आज वयाच्या एकवीस बावीसव्या वर्षी कोण तहसीलदार झालंय, कोण रेल्वेमध्ये ऑडिटर लागले, कोण पी एस आय झालंय, म्हणजे कमीत कमी वयामध्ये हे विद्यार्थी पास होत असतात.
आपला भाग बघायला गेलं तर शहापूर तालुका हा ग्रामीण भाग आहे आणि अनेक विद्यार्थी काय करतात, दहावी नंतर बारावी करतात आणि त्याच्यानंतर त्यांचा पोलीस अकॅडमीकडे जास्त कल वाढलेला असतो.
बरोबर, ग्रामीण. बरोबर, बरोबर,
अनेक विद्यार्थी पोलीसही होतात, पण त्यानंतर त्यांना वरच्या पोस्टवर जायचं असतील त्यासाठी काय प्रोसेस आहे?
बरोबर, बरोबर. बघा, चांगला प्रश्न आहे हा. आता बघा, दरवर्षी चांगल्या जागा निघतात. ह्या वर्षी पंधरा सोळा हजार जागा होत्या पोलीस भरतीच्या आणि पुढच्या वर्षी त्याच जागा जवळजवळ नऊ हजार असणार आहेत. आता ह्या परीक्षांमध्ये मुलं काय चुकी करतात, म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे, माझं ऑब्झर्वेशन आहे ते मी सांगतोय की आपल्या म्हणजे आपल्या स्पेशली आपल्या तालुक्यातून म्हणजे जो मी लिस्ट बघतो तर खूप हजारो जागा असतात, पण आपल्या तालुक्यातून मुलं शंभर दोनशेच्या वर नसतात.
हम्म.
मग तो आकडा वाढण्यासाठी मुलं चुकी काय करतात, तर मुलं जास्तीत जास्त मेहनत ही फक्त फिजिकलला करत असतात.
येस.
तर फिजिकलला पण तुम्ही मेहनत, फिजिकल क्रुशल रोल प्ले करतो, पण रिटर्न म्हणजे लेखी परीक्षेला तुमचे कसे नव्वद पंच्याण्णव मार्क येतील, मग त्याच्यासाठी मॅथ्स असेल, रिझनिंग असेल, मराठी व्याकरण असेल किंवा चालू घडामोडी आणि हिस्ट्री जॉग्रफी पॉलिटीचे येणारे क्वेश्चन्स असतील, हे तुम्ही थरोली किंवा व्यवस्थित कसे केले पाहिजेत, तर त्याच्यावर तुम्ही कमांड घेतली पाहिजे की जेणेकरून आपला पोलीस भरतीतला टक्काही वाढू शकतो. मुलं आपली मेहनती असतात, पण त्यांना प्रॉपर मार्गदर्शन नसल्यामुळे ते फक्त फिजिकलवर कॉन्सन्ट्रेट करतात. त्याच्यामुळे बरीचशी मुलं फिजिकल पास होतात, पण रिटर्नला त्यांना स्कोर जिथे नव्वद पाहिजेत, ब्याण्णव पाहिजेत, तर तिथे त्यांना डायरेक्ट ते सत्तर पंच्याहत्तर असतात.
सत्तर पंच्याहत्तर.
मग त्याच्यामुळे आपले बरेचसे मुलं, स्पेशली मुलींना तर खूप कमी मार्क येतात, कारण त्या रिटर्नचं करतच नाही, फक्त फिजिकलवरच फोकस करत असतात. तर ते तुम्ही करा. आणि त्यात पण जी मुलं पोलीस भरतीतून पोलीस म्हणून सिलेक्ट होतात, तर त्यांच्याकडे ग्रॅज्युएशन असेल तर त्यांना डिपार्टमेंटल पी एस I आधी होती, तर ती पण आता जवळजवळ बंद केली, म्हणजे मोस्टली ह्या वर्षी जी एक ॲड आलेली ती शेवटची असणार.
अच्छा.
मग याच्यानंतर मुलांना अपॉर्च्युनिटी काय आहे तर ती मी सांगतो. तर ज्या मुलांनी बारावी नंतर समजा पोलीस भरतीमधून पोलीस म्हणून सिलेक्ट झाले असतील, तर त्या विद्यार्थ्यांनी पॅरलली त्यांना रेग्युलर कॉलेज तर जमणार नाही जॉबमुळे, मग त्यांनी डिस्टन्स एज्युकेशनमध्ये वाय सी एम ओ म्हणजे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ असेल किंवा इग्नू असेल म्हणजे Indira Gandhi national open university, त्याच्यातून तुम्ही डिस्टन्स एज्युकेशनमधून ग्रॅज्युएशन करा आणि ग्रॅज्युएशन करता करता तुम्ही पी एस I परीक्षेचा अभ्यास करू शकता.
विद्यापीठ.
तर पी एस I परीक्षेला असणारा जो सिलेबस आहे तो काय, तोही बेसिकच असतो, म्हणजे पोलीस भरतीचाच असतो आणि त्याच्यानंतर थोडासा त्याच्यामध्ये ॲडव्हान्स आहे, म्हणजे मराठी ग्रामर, इंग्लिश ग्रामरला मेन्सला त्याला वेटेज जास्त आहे आणि हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी ह्या विषयांना जी काठिण्य पातळी आहे ती थोडी वाढत असते. पण ती तुम्ही वेल प्लॅन केली तर तुम्ही त्या परीक्षाही पास होत असतात, कारण दरवर्षी पी एस आयच्या पाचशे सातशे हजार म्हणजे ॲव्हरेज सातशे साडेसातशे जागा ह्या दरवर्षी भरल्या जातात. असं.
नक्कीच. अनेक मुली या नर्सिंगकडे वळत असतात कारण की तो सोपा एक विषय आहे किंवा मग कमी खर्चिक आहे.
बरोबर. बरोबर.
त्यासाठी मग नर्सिंगमध्ये कुठले ऑप्शन असतात आणि ते कसे निवडायचे?
बरोबर, तेही मी तुम्हाला सांगतो. बघा, दहावी नंतरही नर्सिंगचे काही प्रायव्हेट कोर्सेस आहेत की जे तुम्ही प्रायव्हेट बोलतोय मी, प्रायव्हेट कोर्सेस केले तर तुम्ही एखाद्या प्रायव्हेट रुग्णालयामध्ये काम करू शकता.
हम्म.
पण मेन जो जी एन एम आहे किंवा बी एस सी नर्सिंग आहे त्याला तुम्हाला अकरावी बारावी सायन्स करायला लागतं आणि अकरावी बारावी सायन्स नंतर त्यात पण तुम्ही त्याची नर्सिंगची एक सी ई टी असते ती तुम्ही याला द्यायला लागते आणि त्याच्या त्याच्या स्कोअरनुसार तुम्हाला जी एन एम मध्ये तुम्ही हे करू शकता नर्सिंगला. जी एन एम केल्यावर तुम्हाला पगार वगैरे चांगले आहेत. पुन्हा बी एस सी नर्सिंग पण करू शकता, बी एस सी पॅथॉलॉजी तुम्ही करू शकता. तर ह्या सर्व चांगल्या चांगल्या अपॉर्च्युनिटीज आहेत, पण त्याच्यासाठी तुम्ही इलेवन ट्वेल्थ सायन्स करा आणि त्याच्या ते तुम्ही प्रॉपर केलं असेल तर गव्हर्नमेंटमध्ये पण ज्या रिक्रुटमेंट निघतात नर्स वगैरे, तर तिथे तुम्ही अप्लाय करू शकता.
आपल्या इथे लॉ कडे पण भरपूर लोक वळतात.
बरोबर.
मग लॉ करताना म्हणजे प्रत्येकाचं असं नसतं की हा काही जण, अनेक लोक म्हणजे शंभर पैकी ऐंशी ते पंच्याऐंशी लोक ही वकील आहे, पण आपण त्याच्यानंतर जज जर व्हायचं असेल त्यासाठी प्रोसेस काय?
बरोबर. ओके. मी सर्वात आधी लॉचा पण एक थोडासा डिफरन्स सांगतो की जो मुलांना माहीत नाहीये. सर्व विद्यार्थ्यांना वाटतं की फक्त ग्रॅज्युएशन नंतरच लॉ करता येतं, तर असं नाहीये.
हम्म.
तुम्ही बारावी नंतर पण लॉ करू शकता. त्याला B L S L L B असं बोलतात. B L S L L B म्हणजे बारावी नंतर एनी स्ट्रीम, बारावी, तुमचा आर्ट्स असेल, कॉमर्स असेल, सायन्स असेल, त्याच्यानंतर हां त्याच्यानंतर तिथे तुम्हाला पाच वर्षाचं तुम्हाला B L S L L B मिळतं.
त्यासाठी पण कुठली एक्झाम द्यावी लागते का? अच्छा.
अ, त्याच्यामध्ये तुम्हाला बॅचलर डिग्री प्लस लॉ मिळतं.
ओके.
आणि समजा तुम्हाला ग्रॅज्युएशन नंतर लॉला जायचं आहे, मग एनी स्ट्रीम ग्रॅज्युएशन आलं त्याच्यामध्ये, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स किंवा इंजिनिअरिंग, तर महाराष्ट्र सी
नाही, पण जे लॉ साठी आपण जेव्हा ऍडमिशन घेतो त्यासाठी आधी कुठली एक्झाम द्यावी लागते का?
तेच तेच सांगतोय. तर ग्रॅज्युएशन नंतर अ, एक महाराष्ट्र लॉ सीईटी येते, तर ती तुम्हाला ग्रॅज्युएशन झाल्यानंतर ती सीईटी द्यायला लागते.
हम्म.
त्या सीईटीच्या स्कोअरनुसार जेवढे पण महाराष्ट्रातले कॉलेजेस आहेत, मग तुम्हाला चॉईस ऑप्शन फॉर्म भरायला लागतो आणि तुमच्या मेरिटनुसार तुम्हाला लॉला मिळत असतं.
हम्म. अच्छा.
तर ते लॉ तुम्हाला तीन वर्षाचं असतं. जे ग्रॅज्युएशन नंतर तुम्ही करता ते तीन वर्षाचं असतं आणि जे बारावी नंतर करता ते पाच वर्षाचं असतं.
हम्म. हम्म. अच्छा.
बारावी नंतर जे करता त्याला B L S L L B असं बोलतात आणि ग्रॅज्युएशन नंतर बोलतात त्याला आपण प्लेन लॉ असं म्हणतो. त्याच्यानंतर पण तुम्ही एल एल एम करू शकता, म्हणजे post graduation L L M म्हणजे लॉमध्ये तुम्ही करू शकता.
हम्म.
आणि त्याच्यानंतर मॅडमांनी जो प्रश्न विचारला की जज होण्यासाठी काय केलं पाहिजे, तर बघा जज होण्यासाठी आधी तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागते आणि एक ठराविक टाइम ड्युरेशनची तुमची प्रॅक्टिस झाल्यानंतर M P S C through judicially exams निघतात. महाराष्ट्र हां M P S C through M P S C through न्यायिक सेवा असं बोललं जातं.
अच्छा, M P S C through.
तर त्याची प्रिलिमिनरी एक्झाम होते जी ऑब्जेक्टिव्ह असते, त्याच्यानंतर मुख्य परीक्षा होते ती डिस्क्रिप्टिव्ह असते, तिला लॉचेच विषय असतात आणि त्याच्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू होतो आणि त्याच्यानंतर तुम्ही डायरेक्ट ॲज अ जज म्हणून तुम्ही जॉईन होऊ शकता.
अच्छा.
फक्त त्याला बेसिक क्रायटेरिया हा आहे की तुम्हाला ग्रॅज्युएशन करा, तुमचं लॉ डिग्री हवी आणि लॉ नंतर तुमच्याकडे एक मिनिमम पाच वर्षाचा तरी एक्सपिरियन्स हवा वकिलीचा, त्याच्यानंतरच तुम्ही ह्या परीक्षा देऊ शकता.
अच्छा. अनेक महिलांचं कधी लग्न झालेलं असतं पण त्यांना ब्युटी पार्लर असू दे किंवा मग शिवण क्लास वगैरे ह्या क्षेत्रामध्ये खूप आवड असते आणि पहिल्यापेक्षा आता ह्या क्षेत्राला जरा जास्त मागणी आलेली आहे किंवा मग त्यामध्ये वेगवेगळ्या कला आता सादर करतायत आणि प्रत्येकाचा कल पण तिकडे वाढलेला आहे.
बरोबर. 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 बरोबर.
या क्षेत्राबद्दल काय सांगाल?
ओके. हे ॲक्च्युली हे खूप आता म्हणजे रायझिंग क्षेत्र म्हणता येईल आपल्याला.
हम्म.
कारण आता बघा आधी आपण म्हणजे सलूनमध्ये जायचो तर साधे सलून असायचे, आता आपण कुठल्याही सलूनमध्ये गेलो तर ए सी वगैरे सलून असतात, म्हणजे आपल्यालाही तिथे गेल्यावर फील चांगला येतो आणि आपण तिथे म्हणजे आता पेएबल लोक पेही करतात चांगल्या प्रकारे.
हम्म.
तर याचा अर्थ असा आहे की प्रत्येक क्षेत्राला आता ग्लॅमर येत आहे आणि याच्यात रोजगाराच्या ऑपॉर्च्युनिटी खूप आहेत, तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहू शकता. मग याच्यामध्ये बघा फॉर एक्झाम्पल टेलरिंग असेल किंवा ब्युटिशियनचे कोर्स असतील तर ते बेसिक टू ॲडव्हान्स सगळे आहेत.
हम्म. सगळे आहे.
म्हणजे तुम्ही समजा काही गृहिणींना असेल, काही काही मुलींना त्याच्यामध्ये आवड असेल तर फॅशन डिझायनिंगचा पण एक चांगला आहे की जे फॅशन डिझायनिंग म्हणजे आज आपल्याकडे कॉस्ट्युम्सला वेगवेगळ्या कॉस्ट्युम डिझायनिंगला खूप डिमांड आहे आणि तुमच्याकडे कल्पकता असेल तर हे सर्व एकाच क्षेत्रामध्ये येतात. तर हे याचे बेसिक टू ॲडव्हान्स शासनमान्य कोर्स आहेत, प्रायव्हेट कोर्सेस आहेत. पण आपलं महिला बालकल्याण जे विभाग आहे जिल्हा परिषदेचं ते पण हजारो मुलींना दरवर्षी ट्रेनिंग देतं. सेंट्रल गव्हर्नमेंट जे आहे ते स्किल डेव्हलपमेंटच्या अंतर्गत मुलींना मेहंदीचे कोर्स असतील, त्याच्यानंतर ब्युटिशियनचे कोर्स असतील, त्यांना कम्प्युटरचे कोर्सेस असतील, त्याच्यानंतर त्यांना आपले याचे टॅलीचे वगैरे, तर या सर्व कोर्सेससाठी शासन मदत करत असतं आणि त्याला जिल्हा परिषदेकडून फंडिंग पण मिळत असतं. तर हे आणि हे अवेलेबल आहेत आजकाल. आणि प्रायव्हेटमध्ये पण अशा काही खूप को फीज नसतात, फक्त ते ॲडव्हान्स कोर्सेस थोडे महाग असतात. तर ते पण तुम्हाला ठाणा किंवा मुंबईमध्ये आज तुम्ही गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला वेगवेगळे चांगले ट्रेनर्स तुम्हाला प्रॉपर त्यांचं हे असतं सिलेबस वगैरे, आम्ही काय शिकवणार, आणि मुलं एनरोल करून तिथे चांगलं स्किल डेव्हलप करू शकतात.
अनेकांना जेवण बनवायची आवड असते, काही जण हॉटेल मॅनेजमेंटकडे वळतात, त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर बरोबर. ओके, बरं. आता बघा, हॉटेल ही सगळ्यात आताच्या घडीला फूड इंडस्ट्री खूप जोरात आहे, रायझिंग आहे.
हो हो.
आता आपण कधी स्वप्नात बघितलं नव्हतं की आपण ऑर्डर करू आणि घरपोच सेवा पण मिळेल आपल्याला. तर याचा अर्थ काय आहे की फूड इंडस्ट्रीला खूप डिमांड आहे. तर फूड इंडस्ट्रीत जाण्यासाठी तुम्हाला ट्वेल्थ सायन्स करायला, म्हणजे ट्वेल्थ नंतर तुम्हाला हॉटेल मॅनेजमेंट सी ई टी असते, तर ती द्यायला लागते. तिच्यामध्ये तुम्ही पास झाले त्या हॉटेल मॅने म्हणजे सी ई टीमध्ये, तर तिचंही सेम मेरिटनुसार तुम्हाला व्हेरियस कॉलेजेस मिळतात.
हम्म.
तर तिथे तीन वर्षाची तुम्हाला बॅचलर डिग्री मिळते हॉटेल मॅनेजमेंट. आणि ती केल्यानंतर तुम्हाला जेवढे पण आपल्याकडे हॉटेल्स आहेत, फूड इंडस्ट्री आहे, हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीज आहेत, तर इथे तुम्हाला जॉब मिळू शकतात. आपल्याकडे बरेचसे five star hotel, three star hotel आहेत, किंवा तुम्ही त्या स्किलवर स्वतःचं कुठलं स्वतःचं एखादं छोटं सेंटर खोलू शकता, स्वतःचं हॉटेल खोलू शकता, किंवा तुम्ही चार पाच जण एकत्र येऊन समजा हॉटेल मॅनेजमेंटमधली मुलं असेल तर तुम्ही स्वतःचं चांगलं एखादं फूड इन्स्टिट्यूट किंवा फूड हब चालू करू शकता. कारण आता ह्या सर्व गोष्टींना खूप डिमांड आलेला आहे आणि जनता स्वतः आता हॉटेल्समध्ये जात आहे आणि पैसे पे करत आहे. त्याच्यामुळे ही इंडस्ट्री पण खूप चांगली आहे करिअरच्या दृष्टीने.
अ, नक्कीच सर, आपण खूप जास्त विषयांवर चर्चा केली. अनेक विद्यार्थ्यांना, शिक्षकांना शिक्षकांनाही प्रश्न पडतो की माझा विद्यार्थी यामध्ये पारंगत आहे, मग याने ह्यापुढे हे केलं पाहिजे.
बरोबर
पण काही जण शिक्षकांकडे जाताना काचकूच करतात, अरे आम्ही कसं जायचं.
बरं
काहीकांचं असं असतं की अरे पैसे कमी आहेत आपल्याकडे, त्यामध्ये ते होईल का, असे अनेक प्रश्न शिक्षकांना, विद्यार्थ्यांना, त्याचबरोबर पालकांना पडलेले असतात.
बरं.
खूप छान मार्गदर्शन तुम्ही केलं, धन्यवाद.
Okay, thank you, thank you madam.